आज एक थोडी कन्सेप्ट समजून घेऊ आपण. आपण जे शेअर करतो ते वाढत जाण्याची शक्यता जास्त असते. हा निसर्गाचा नियम म्हणू शकतो, आकर्षणाचा सिद्धांत म्हणू शकतो, लॉ ऑफ अट्रॅक्शन ज्याला आपण म्हणतो. आपण दानधर्म करतो, ज्यावेळेस अन्नदान करतो आपल्याकडे अन्नधान्याची सुबत्तता राहते. आपण ज्यावेळेस दानधर्म करतो त्यावेळेस आपल्याकडे देखील आर्थिक प्रगती चांगल्या पद्धतीने होते. आपण सुख वाटतो, आनंद शेअर करतो त्यावेळेस आपला आनंद द्विगुणित होतो. ज्यावेळेस आपण दुसऱ्यांना आनंद देतो त्यावेळेस तोच आनंद फिरून आपल्याकडे येतो. पण ज्यावेळेस आपण आपली दुःख, आपल्या अडचणी इतरांना शेअर करतो त्यावेळेस त्या तेवढ्याच मल्टिप्लाय होऊन आपल्यासाठी वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे आपले पर्सनल प्रॉब्लेम, आपल्या अडचणी शक्यतो कोणाला शेअर करू नका. अगदी घरातली एक दोन तीन महत्त्वाची लोकं सोडली तर कोणालाही फरक पडत नाही की तुम्ही किती अडचणीत आहात. कोणालाही काहीही फरक पडत नाही की तुम्हाला किती अडचणी येत आहेत. त्यामुळे शक्यतो इथून पुढे तुमचे प्रॉब्लेम कोणाला शेअर करू नका. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.